नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी आर.के. हराळे, विषय मराठी युवकभारती, इयत्ता 12वी, घटक उपयोजित मराठी, उपघटक अहवाल. विद्यार्थी मित्र हो, आपण भाषेच्या उपयोजनाशी संबंधित मुलाखत आणि माहितीपत्रक या दोन घटकांची ओळख आपण मागील काही भागामध्ये करून घेतलेली आहे. आज या भागामध्ये आपण अहवाल म्हणजे काय, अहवालाची आवश्यकता का असते, त्याचबरोबर अहवालाचा आराखडा कसा असतो, तसेच अहवाल लिहिताना कोणती काळजी घ्यावी इत्यादी संबंधीची जी माहिती आहे ती माहिती आपण या भागामध्ये करून घेणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, शाळा महाविद्यालयामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, स्नेहसंमेलने अशा अनेक जे कार्यक्रम आहे ते कार्यक्रम संपन्न होत असतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्यातील अभिक्षमता वाढवण्यासाठी शालेय तसेच महाविद्यालयीन जीवनामध्ये या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या स्पर्धा आहेत किंवा कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम आयोजित केले जात असतात. त्याचबरोबर शासकीय, सामाजिक, आर्थिक संस्थांचेही कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमानंतर त्यांचे जे अहवाल आहे ते अहवाल लिहिले जात असतात. असे अहवाल भविष्यकाळात विविध प्रकारे उपयुक्त ठरतात. अहवालामुळे वाचकाला समारंभाचा तसेच कार्यक्रमाचा जो संपूर्ण तपशील आहे तो तपशील माहीत होतो. थोडक्यात काय, तर एखाद्या कार्यालयात, संस्थेत झालेल्या कार्यक्रमांची, समारंभाची योग्य पद्धतीने नोंद करून ठेवणे म्हणजेच अहवाल लेखन होय. म्हणूनच अहवाल म्हणजे काय, अहवालाची आवश्यकता का असते, अहवालाचा आराखडा कसा असतो, अहवाल लिहिताना कोणती काळजी घ्यावी इत्यादीची संबंधी माहिती जी आहे ती माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून या घटकामध्ये त्यासंबंधीची माहिती जी आहे ती माहिती आपण करून घेत आहोत. आता अहवाल लेखनाचे स्वरूप.
अहवाल लेखनाचे स्वरूप कसे असते? तर एखाद्या कार्यालयामध्ये किंवा संस्थेमध्ये झालेला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाची किंवा समारंभाची योग्य पद्धतीने नोंद करून ठेवणं म्हणजे अहवाल लेखन हे आपण बघितलेलं आहे. पण ही नोंद करताना त्यात कार्यक्रमाचा हेतू, कार्यक्रमाची वेळ, तारीख, कार्यक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या व्यक्ती, त्याचबरोबर त्या कार्यक्रमाला मिळालेला प्रतिसाद, तसेच त्या कार्यक्रमाचा शेवट किंवा समारोप अशा विविध मुद्द्यांचा समावेश त्यामध्ये केलेला असतो. कार्यक्रम किंवा समारंभ प्रत्यक्षात सुरू झाल्यापासून ते थेट तो समारंभ किंवा कार्यक्रम संपेपर्यंत क्रमाक्रमाने कसा पूर्ण होत गेला याची आवश्यक तेवढ्या तपशिलासह लेखी नोंद त्या अहवालामध्ये केली जाते. एखाद्या विषयातील समस्येच्या संबंधाने माहितीच्या संकलनाचे, सर्वेक्षणाचे, विशिष्ट विषयासंबंधी नेमलेल्या आयोगांचे अहवाल असतात. तसेच प्रगती अहवाल म्हणजेच प्रोग्रेस रिपोर्ट, तपासणी अहवाल म्हणजेच इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट, त्याचबरोबर चौकशी अहवाल, आढावा अहवाल, मासिक अहवाल आणि वार्षिक अहवाल अशा स्वरूपांचे अनेकविध अहवाल असतात. यानंतर या अहवालाची जी आवश्यकता आहे ती आवश्यकता का असते? तर आधुनिक काळामध्ये मानवाच्या गरजेचे स्वरूप आहे ते स्वरूप बदलत असल्याचे आपल्याला दिसून येते. व्यावहारिक व्याप वाढल्यामुळे माहितीचे संक्रमण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी करणे अत्यंत आवश्यक झाले आहे. अहवालाचे स्वरूप कार्यक्रम, समारंभ, विविध स्पर्धा यावरून बदलत असते. असे असले तरी कामकाज संदर्भातील माहिती ही अद्ययावत ठेवण्यासाठी अहवाल उपयोगी पडतात. भविष्यकाळात भूतकालीन घटना पडताळून पाहण्यासाठी अगोदरच्या काळामध्ये झालेले कार्यक्रम, समारंभ, मीटिंग, स्पर्धा, इतर अनाहूत घडलेल्या घटना प्रसंग इत्यादीची माहिती ही अहवालाद्वारे मिळते. त्यामुळे संस्थेचा इतिहास, परंपरा यांची ओळख होते. अहवाल स्वरूपातील लिखित दस्तऐवजाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. जर लिखित नोंदी नसतील तर संस्थेची, शाखेची माहिती मिळवण्यामध्ये अडचणी येतात. तसे होऊ नये यासाठी अहवाल लिहिणे हे आवश्यक असते. हे अहवाल भविष्यकालीन नियोजनासाठी आवश्यक असतात. विविध संस्था, लहान मोठ्या व्यवसाय समूहासाठी आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत ते महानगरपालिका अशा सर्व ठिकाणी होणाऱ्या घडामोडींना अधिकृतता प्राप्त होण्यासाठी अहवाल उपयुक्त ठरतात. अहवालामध्ये एखाद्या विशिष्ट घटना, प्रसंगासंबंधीचे किंवा समस्या निवारण करण्यासाठी एकत्रित माहिती जमा केली जाते. त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्रात एखादा महत्त्वाकांक्षी उद्योग किंवा उपक्रम राबवायचा असेल तर त्या अगोदर योग्य ती माहिती घेऊन अहवाल तयार करणे आवश्यक असते. अहवाल हा एकत्रित व सुसंबद्ध माहिती देणारे एकमेव साधन असल्याने निर्णय घेण्यास मदत होऊ शकते. भविष्यकालीन धोरणे निश्चित करता येऊ शकतात. अहवालामधील माहिती ही कायमस्वरूपी असल्याने बाह्य जगाशी संपर्क साधता येऊन नवनवीन माहिती उपलब्ध होऊ शकते. या दृष्टिकोनातून विचार केल्यामुळे अहवाल लेखनाची आवश्यकता ही व्यापार, उद्योग, व्यवसाय, शाळा, महाविद्यालय, सामाजिक, सांस्कृतिक, सार्वजनिक तसेच राजकीय सर्व क्षेत्रात असल्याचे आपल्याला दिसून येते. यानंतर या अहवालाचा जो आराखडा आहे तो आराखडा कसा असतो हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. अहवाल नेमका कसा लिहायचा यावर त्या अहवालाचा आराखडा अवलंबून असतो. एखाद्या संस्थेचे कार्यक्षेत्र, विषय इत्यादीनुसार अहवालाच्या आराखड्याचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे बदलतात.
महाविद्यालयातील एखाद्या वक्तृत्व स्पर्धेचा अहवाल आणि क्रीडा स्पर्धेचा अहवाल यांच्या आराखड्यातील मुद्दे हे वेगवेगळे असू शकतात, कारण स्पर्धांचे स्वरूप हे वेगवेगळे असते. विषयाच्या स्वरूपानुसार अहवालांचे लेखन, त्यांची रचना, त्यांचे घटक, मुद्दे, क्रम म्हणजे एकूण आराखडा काही प्रमाणात हा वेगळा असतो. तर या अहवाल जो आहे त्या अहवालाची प्रमुख चार अंगे असतात. म्हणजे अहवाल तयार करत असताना यामध्ये हे चार जी अंग आहेत यांचा काय असतो, समावेश असतो. तर त्यामध्ये एक प्रास्ताविक म्हणजे अहवालाचा प्रारंभ, दोन अहवालाचा मध्य म्हणजे विस्तार, तीन अहवालाचा शेवट म्हणजे समारोप आणि चार अहवालाची भाषा. ही चार अहवालाची काय प्रमुख अंगे आहेत. तर पुढील भागामध्ये आपण एखादा अहवालाचा विषय घेऊ आणि तो विषय घेऊन त्या अहवालामध्ये असणारे जी प्रमुख चार जे अंग आहेत त्या अहवालाची, त्या प्रमुख चार अहवालाच्या अंगानुसार, त्या विषयानुसार त्यामध्ये कोणकोणती माहिती असणार किंवा माहिती असली पाहिजे हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी ओके.